अवसरी बुद्रुकमधील दानशूर व्यक्तिमत्व मातोश्री ट्रॅव्हलचे सर्वेसर्वा हरिभक्त परायण दत्तात्रय खंडेराव चव्हाण यांनी अवसरी बुद्रुकमधील 101 वारकऱ्यांना मोफत बस सौजन्य दिले. अवसरी ते सासवड बसने प्रवास. सासवडवरून चालत संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे दर्शन घेऊन सासवड ते जेजुरीपर्यंत पालखीसोबत जाऊन वारकऱ्यांनी सोहळ्याचा आनंद घेतला. जेजुरीवरून बसने पुन्हा अवसरीपर्यंत प्रवास केला. सर्व वारकऱ्यांनी मातोश्री ट्रॅव्हल्सचे सर्वेसर्वा हरिभक्त परायण दत्तात्रय खंडेराव चव्हाण यांचा शाल व श्रीफळ देऊन सन्मान केला. दत्तात्रय खंडेराव चव्हाण यांचे सर्व परिसरात कौतुक केले जात आहे.
श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा तसेच जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा याचं पायीवारी सुरू झालेली आहे. या पायीवारीच्या निमित्तानं श्री मातोश्री ट्रॅव्हल्स सर्वसर्वा दत्ताशेठ खंडेराव चव्हाण आणि त्यांच्या सुविद्य पत्नी आणि त्यांची दोन्ही मुलं यांच्याकडून अवसरी बुद्रुक ग्रामस्थांसाठी आणि महिलांसाठी या ठिकाणी पायी मोफत वारी या ठिकाणी आज आणि उद्या त्यांच्याकडून घडवण्यात येणार आहे. तरी संत ज्ञानेश्वर पालखी सोहळा आणि संत तुकाराम पालखी सोहळा यांच्या या चाललेल्या पायीवारीसाठी श्री दत्त.
तू आता हे कोणीतरी काढायला इथं पण आला पाहिजे फोटो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 आणि 7709722138.